ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत मुंबई येथील स्वामींच्या अत्यंत लाडक्या स्वामी सेवेकरीताई व अनेक लोकांना स्वामी मार्गात आणून त्यांच्या अडीअडचणी सोडवणाऱ्या अशा पूजाताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वाशी येथील श्री स्वामी समर्थ महाराज केंद्रामध्ये नवरात्रनिमित्त एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण जमलेल्या स्वामी सेवेकऱ्यांकडून करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी
व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.